भाजपमध्ये मंत्र्यांपेक्षा महामंत्री पॉवरफुल असतो, भविष्यात कोण मुख्यमंत्री होईल सांगता येत नाही, फडणवीसांची विधान परिषदेत फटकेबाजी. विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी महाविकास आघाडी काळातल्या घोटाळ्याची मालिकाच काढली बाहेर, पेंग्विनच्या टेंडरपासून घोटाळे सुरू झाल्याचा आरोप. कोविड काळात काही मुंबईकरांच्या जीवाशी खेळ झाला, शिंदेंचा आरोप. तर कपडे व्यापारी रोमिल छेडाला दोनशे सत्तर कोटींचं कंत्राट कसं दिलं, विचारला सवाल. कोरोना काळात घरात बसून नंबर एक मुख्यमंत्री कसे झालात, खरं तर पुढून नव्हे तर तुम्ही मागून एक नंबर होतात, शिंदेंचं ठाकरेंवर टीकास्त्र. तर आदित्यच्या कृपेमुळे वरुण राजानं टेंडरचा पाऊस पाडल्याचा आरोप. दोघांनी ठरवावं कोण उत्तर देणार, जयंत पाटलांचा अजितदादांना चिमटा, तर आमचं अंडरस्टँडिंग चांगलं, दादांचा पलटवार. शिवसेना आमदार अपात्रतेची सुनावणी पूर्ण, विधानसभा अध्यक्ष नार्वेकर आता थेट दहा जानेवारीला निकाल देणार. मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्यास शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणार, मनोज जरांगेंचा निर्धार. उपराष्ट्रपतींच्या नकलेवरून राष्ट्रपती आणि पंतप्रधानांची नाराजी, वीस वर्षांपासून मी सुद्धा सहन करतोय, मोदींची उद्विग्न प्रतिक्रिया. राहुल गांधींविरोधात भाजप करणार आंदोलन.